काय बघती?
कोण आहे तुम्ही?
कोण आहे तुम्ही? तुझ्या नवऱ्याला बोलव, मग तो सांगन मी कोण आहे.
त्यांच्याकडे काय काम आहे तुमचं? काय झालं?
तो सांगन तुला माझं काय काम आहे. मला बघितलं की त्याला सगळं कळन. बोलव त्याला, दे आवाज.
ते जरा बाहेर गेलेत गुरांचं काम करायला.
हा का?
हा.
मग त्याला माझ्या पैसे द्यायची आठवण होती का नाही?
पैसे?
हा,
कसले पैसे?
तुला माहिती नाही?
नाही माहिती मला, काही सांगितलं नाही त्यांनी.
हम्म, म्हणजे बाहेरच्या बाहेरच कारभार करतो म्हणायचा हा.
मला काहीच समजत नाही तुम्ही काय बोलताय, जरा क्लिअर बोला ना.
माझे दोन लाख रुपये घेतले त्यांनी, दोन लाख रुपये, एक पैसा सुद्धा अजून दिला नाही परत त्यांनी.
दोन लाख रुपये?
मग
बापरे, कधी घेतले?
कधी घेतले म्हणजे तुला माहिती नाही का?
मला काहीच माहित नाही हो.
मी आहे ना सगळं हे बघ, मी इथंच रात्री मला झोपच येईना. मी हे बघ चादरासहित इथं आले आणि इथंच राहणार आहे. माझं सकाळी नाश्त्यापासून रात्री झोपेपर्यंत सगळं तुम्ही बघायचं. कपडे सुद्धा आणले नाही मला, कपडे सुद्धा आणून द्यायचे.
हा,
जोपर्यंत माझे पैसे मला भेटत नाही ना, मी इथून हलणार नाही.
पण तुम्ही तरी सांगायचं की मला येऊन आधी, मग त्यांनी पैसे घेतले म्हणून.
हे सोन्याचं घालतील मग आमचे पैसे द्यायला नाही होत का?
नाही नाही, अहो सोन्याचं नाही, नकलीच आहे की.
बघू बघू मला बघू.
जे होतं ते बी विकलं त्यांनी.
आ लाजा वाटत नाही का? पैसे घेताना लय गोड वाटतं तुम्हाला, आणि द्यायचं म्हणल्यावर तुमच्या जीवावर येतं काय? हा होय, मी इथंच राहणार आहे. तुझ्या नवऱ्याला बोलव. हे काय इथंच मी असं आथरून टाकणार आहे, इथंच पडणार आहे.
अहो असं काय कर, अहो पण अं, असं नको करू हो तुम्ही.
तुम्हाला काय करायचंय ते करा. हम्म
आम्ही तुम्हाला देतो की महिनाभरात देतो परत, कसं बी करून.
हा देतो म्हणजे देतो म्हणजे एवढ्या वर्षात दिलं नाही आणि आता मी इथंच बसणार आहे.
अहो असं काय करताय?
गप गा.
अहो पण,
हा
अहो ऐक तुम्ही,
दुसरं चादर आण माझ्या अंगावर, चल.
अहो ऐका की तुम्ही, आम्ही तुम्हाला देतो ना पैसे, असं काय करता?
थंडी वाजती एक तर मला.
मला तर माहित नव्हतं यातलं, तुम्ही आता आला ना तेव्हा मला कळलं सगळ्या गोष्टी.
मग तुझ्या नवऱ्याला बोलव आणि पैसे द्यायला लाव माझे, मी इथून निघून जाते. नाही तर मी इथून हलणार नाही, टीच भर सुद्धा हलणार नाही मी. हा ए हे बघ, त्या पैशाच्या टेन्शन मुळे ना माझी झोप झालेली नाही. मी आता जरा पडणार आहे, माझ्यासाठी चहा नाश्ता ठेव. चल चल लवकर चल, उठ जा जा.
हा ना,
थोडे पाय दाबते का माझे?
हा
पाय दाब, पाय दाब, पाय दाब थोडे माझे, चल. हम्म पैसे दिले नाही ना सुट्टी नाही तुम्हाला. हा येऊ दे त्याला, दाखवते मी. हम्म जरा नाश्ता पाण्याचं बघा.
हा माणसं काय चाललंय?
सगळं तुमच्यामुळं झालंय.
सौरी बाई तुम्ही
आलाच होय? अरे आ पैसे घेताना कसं गोड वाटलंय तुला, आणि आता देताना काय होतंय रे? आ काय होतंय?
द्यायला देत, आपण द्यायला देत मी का पळून चाललोय होतो लगेच?
पळून चालला? अरे नको जाऊ पळून, मी पण इथंच आले.
हा
तू कसा कुठं जातो आणि कुठं नाही. हे बघ, माझा सकाळचा नाश्त्यापासून सगळं मला पाहिजे, त्याशिवाय आपण हालत नसतो इथून. हा आणि हे बघ, खायला बिला करताना इच घालशील ना तसं विचार बी आणू नको मनामध्ये.
हा
मी लिहून ठेवलंय घरी, कळलं का?
काय?
की मी पैसे मागाय चालले आणि मी तिथं राहणार आहे पैसे मागू सर. यांनी जर काय माझा काटा काढायचा प्रयत्न केला तर यांना पकडायचा बिनधास्त.
अहो सवनी पैसे द्यायला चाललोय आम्ही, का पळून चाललोय? होत आहे हळूहळू काम, देऊन टाकतो पैसे तुमचं.
आणि काय हो, काय तुम्ही मला सांगितलं का नाही बरं पैसे घेतले ह्यांच्याकडून?
ते तुमचा प्रश्न आहे.
कधी सांग
तुझ्या बहिणीला द्यायच्या टायमिंगला तिला तुझ्या बापानं होतं कॉलेजला भरायसाठी पैसे घेतलं फी.
मग तुम्ही तुमचं कर्तव्य होतं मला सांगायचं मी ह्यांच्याकडून पैसे घेतले ते. तुम्हाला नाही माहित का ह्या कशा आहेत त्या?
तुला का बारीक, अरे मग तुला बारीक सारीक गोष्टी काय सांगत बसू?
बारीक सारीक आहे का? आता किती मोठी झाली ती गोष्ट.
ए बंद करा तुमची बडबड, जा मला खायला प्यायला कर काहीतरी.
अहो देतो बाबा सवनी बाई तुमचं पैसे, तुम्ही जावा.
अय जाणार नाही, तुला काय करायचंय ते कर, मी जाणार नाही. पैसे टाक, मी जाते.
हा अहो आम्हाला थोडी मुदत द्या ना.
आता अवघड झालं. मुदत द्या की थोडीफार मदत तर द्या, मुदत मुदत
अरे वर्ष झालं ना मुदत देऊन तुला, किती मुदत देऊ? हा
हे बघा त्यांना माहित होतं, आता मला कळलंय. आणि मी कसं बी काटकसर करून मी तुमचे पैसे कसे बी देऊन टाकन.
हा खरंच म्हणजे देऊन टाकू.
ते काय मला माहित नाही. माझ्याकडे काय झाड आहे काय रे पैशाचं? हा म्हणजे तू ओढायचे आणि तुम्हाला द्यायचे, माझ्या बी कष्टाचा पैसा आहे. हा
द्यायला देणारच आहे, पण थोडं एक आठ दिवसाची मुदत द्या.
जमणार नाही. पैसे टाकतो का बोल?
आता घरात असतं तर दिला
आठ दिवसाची मुदत पाहिजे ना, आठ दिवस मी तर राहते, मग आठ दिवसांनी जाते.
अहो काय सांगू तुम्हाला,
कशाला माणसं कोणचं आजूबाजूची बघत तुम्ही ना, कारण कालवा केला नसताना आमच्या आबरूचा दिन तेवढा नका ना ओढू लगेच. हा
जा ना जा. तुम्हाला ऐकायचंय का नाही? ते लोक काय म्हणते हे मला माहित नाही, ऐकायचं नाही. चला मी घरातच जाऊन बसते,
अ सवनीबाई
हा अहो सगळं ना सगळं तुमच्यामुळे झालेलं आहे.
तसं काय तुम्हाला कळणारच नाही. हा
तुम्हाला खरंच सांगताच येत नाही मला काही.
माझ अरे माझ्यामुळे काय झालं तेव्हा? तुझ्याच बहिणीला पैसे द्यायचं होतं ते.
घर सोडणार नाही आपण, हा नाही तर घरावर ताबा करीन. अरे खायला आहे का नाही घरामध्ये काय? ते मीच बघते, तुम्ही तर काय देणार नाही.
अहो सावनीबाई थांबा.
यायला जेवायला बी नाही यांच्या घरी. हे
अहो पण
दमन की पाया पाहिजे का बा?
अहो
जाणार नाही. आव बिव काय काय नाही. हा
अहो सोनीबाई कशाला तुम्ही चा कांदा आणि भाकरी चटणी हे करता?
अरे ग बाबा, भूक लागली का आहे का नाही? करता येत नाही का खायला?
अहो काय सांगू, कालपासून पीठ आणि ते सगळं संपलंय, त्याच्यामुळं त्याच्यामुळं शिळ्या भाकऱ्याच आहेत एवढ्या.
हा हम्म पिटन ते संपलंय,
तुम्हाला शिळ्या भाकरी नाही चालत जा, आम्ही तुमचं पैसे देतो.
हा
खायला तुम्ही नसताना हे चटणी ठेसा खाऊन जुलाबाची कामं करता येतं.
तेच तर
ते पण तू निस्तारायचं,
मग हिथं तुम्हाला द्यायला पैसे नाही, जुलाब लागले दवाखान्यात कोण नेणार आहे तुम्हाला?
ते तू बघायचं, मला माहिती नाही.
तेच तर. अहो तुमच्या घरचं एवढं ताजं सोडून तुम्ही आमच्या घरचं शिळं का खाताय?
हा
किती दिवसात येतो म्हणला?
आठच दिवसात देतो.
मग आठ दिवस हालत नाही, पैसे दे मी जाते.
खायला नाही काय तुम्ही का तसं करतात, मला काय कळतच नाही राबाई तुम्ही.
तू जे खाईन ते मी खाईन, पण मी इथून जाणार नाही. हम्म
बरं आता एक करा, बरं तुम्हाला पर्याय काय सांगा दुसरा बाबा. काय एखादा आम्हाला एखादा ही मुदत आहे थोडीफार.
पर्याय काय? आतापर्यंत मुदतच दिली होती मी, काय केलं रे तू?
आता बसून द्या ह्यांना इथंच.
अहो सोनीबाई, विचार करा थोडा जरा.
ए, तोंडाकडे बघू नका रे, पोट दुखन माझं. जा पैशाचं.
ठेच्याने थोडं दुखणार जबाब.
तुमचं डक लागन मला, चटणी भाकरीला सुद्धा डक लागन तुमचं.
आईला अवघड गड्या. मी काय करतो, तुझ्या बापालाच घेऊन येतो डायरेक्ट. बापाला नाही तर मामाला कुणाला तरी घेऊन येतो.
जा.
जा
पैसे तुझ्या बहिणीसाठी घेतलेत म्हणल्यावर.
जा आता जा, काहीतरी करा पैशाचं.
सोनीबाई जरा कमी खा, आम्हाला बी संध्याकाळची भाकर राहू दे थोडीफार.
हम्म तेवढंच येतंय, बाकी काय येतंय? पैसे मागायचं, खायचं एवढंच, द्यायचं नाही.
आणतो ना भाऊ.
धर ग ये, बस झालं मला. आणि दुपारच्या जेवणात जरा चांगलं बनव, पाणी आण जा.
हा आणते.
काय मला आवाज सुटले काय माहिती, यांना पैसे दिले मी. हम्म.